नमस्ते, Anjali Special चॅनलमध्ये सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज मी तुम्हाला प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग दाखवणार आहे, ब्लाऊज कटिंग डायरेक्ट कपड्यावरती. तर आता आपल्याला वेगवेगळे दिवाळीनिमित्त वेगवेगळे ब्लाऊज शिवायला आलेले आहेत. तर आज आपण सुरुवात केली दिवाळी सीझनचे ब्लाऊज शिवायची. तर या ठिकाणी बघा, पूर्ण उंची साडेतेरा आहे, शिलाई माझी मागचा भाग अर्धा इंच जास्त घ्यायचा. तर उंची आपली साडेतेरा आहे, अर्धा इंच जास्त घेतली. तुम्हाला मापं सांगायचे राहिले. पूर्ण उंची साडेतेरा आहे, छाती चौतीस आहे, मागील गळा नऊ आहे, पुढील सात आहे, बाही उंची आवडीप्रमाणे, कमर घेर बत्तीस आहे, मोंडा घेर पूर्ण राऊंड आपला सोळा आहे, फिटिंगचा आठ येईल, दंडघेर बारा आहे, फिटिंगसाठी सहा येईल. आता याच्यानुसार आपल्याला प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग करायची आहे ब्लाऊजची. आता मागील गळा नऊ आहे, तर या ठिकाणी बघा मी सव्वा पाच शोल्डर घेते, मोंडा उंची पावणे सहा, छातीचा चौथा भाग साडेआठ, शिलाई मार्जिन दीड इंच. तर आपली घडी दहाची होणार. मागील मुंड्याचा आकार देण्यासाठी या ठिकाणी पाऊण इंच घेऊन शोल्डरला जोडून घ्यायचे. गळा थोडासा पसरट घेणार, तर या ठिकाणी बघा अर्धा इंच घेऊन मागील गोलाई देऊन घ्यायची. गळा रुंदी सव्वा दोन, गळा उंची नऊ साडेनऊ घेतली तरी चालेल. आता इथं सव्वा दोन घेतली, इथं मी तीन घेते आणि बॉक्स तयार करून घ्यायचा. आता या ठिकाणी गळा आपल्याला ज्यांचा ब्लाऊज आहे त्यांनी म्हणले तुम्हाला आवडेल तो घ्या, तर मी या ठिकाणी बघा पानगळा घेते.
टक्स उंची आपली याच्या खालीच असेल, गळ्याच्या गळ्याला इकडे पाव इंच उतार देणार. जे कोणी नवीन आहेत आपल्या Anjali Special चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील कटिंगचे, शिलाईचे. तर त्यासाठी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अपलोड झाल्या झाल्या तर त्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल. ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांना लगेच नोटिफिकेशन येते. या ठिकाणी बघा पुढील आपला पुढील हुकचा आहे, तर मी या ठिकाणी शिलाई मार्जिन एवढे आपले सोडून माप टाकलं जाईल. खालच्या साईडला आपण एक इंच जास्त घेतले. आता या ठिकाणी सव्वा दोन गळा रुंदी घेतली, खालच्या साईडला तीन घेतली आणि बॉक्स तयार करून घेतला.
छातीचा चौथा भाग आता आपल्याला घ्यायची टक्स उंची. छातीचा चौथा भाग प्लस एक इंच घ्यायचे, तर छातीचा चौथा भाग आपला साडेआठ आहे, त्याच्यात आपण दीड इंच एक इंच घेणार. साडेनऊवरती टक्स उंची, या ठिकाणावरून छातीचा दहावा भाग तर साडेतीन बरोबर आपण घेतलेले आहे ही शिलाई मार्जिन सोडून. त्यानंतर इथं आपण किती घेतले, साडेतीन घेतले, तर खाली आपल्याला तीन इंच घ्यायचे. त्यानंतर आपल्याला टक्स अंतर किती घ्यायचं, टक्स अंतर या ठिकाणी मी दोन इंच घेते. इथं दोन इंच घेतले तर आपल्याला या ठिकाणी सुद्धा कमरेच्या बाहेरच्या साईडला दोन इंच घ्यायचे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला अर्धा इंच जे आपण मोंढ्यामध्ये टक्स घेतो तर त्याची शिलाई मार्जिन या ठिकाणी. त्यानंतर आपल्याला हे जोडून घ्यायचे. हे पॉईंट आता आपल्याला या ठिकाणावरून अर्धा इंच वरती जायचं, म्हणजे आपला ब्लाऊज व्यवस्थित बसतो या ठिकाणी गोलाईमध्ये. त्यानंतर हा जो आपण टक्स पॉईंट घेतलाय तो मोंढ्यामध्ये आता आपल्याला हा आतील मोंढ्याचा आकार देऊन घ्यायचा. ही आपली पुढील बाजू आपण कट करून घेतली चौतीस छातीसाठी. हा बघा पुढील गळा असा येईल, मागील गळा असा. आपण पानगळाच घेतलेला आहे, पण उंचीमध्ये आणि आकारामध्ये लगेच तुम्हाला बदल जाणवेल. जसजसं उंची वाढेल किंवा आकार वाढेल वेगवेगळ्या पद्धतीने पानगळा घेतला जातो, हे लक्षात घ्या.
मी आधी हा ब्लाऊज कट करून घेते आणि त्यानंतर मग बाही आपण डिझाईनची कपडा आपल्याला किती उरतो, कारण की कोणते कोणते ब्लाऊज पीस छोटे असतात मोठे असतात, त्यानुसार आपल्याला ब्लाऊज कटिंग करायची असते. तर बाही सिंपल घ्यायची का काही वेगळं शिवायचं ते आपण नंतर ठरवतो. आता हे बघा, हे ब्लाऊज आणलेलं होतं पण हा ब्लाऊज असा कट झालेला होता त्यांनी साडीमधून काढताना, तर असं होत असतं. त्यामुळे काय करायचं, ज्यावेळेस आपण पूर्ण ब्लाऊज आधी कट करून घ्यायचा, त्याच्यात बाही किती उंचीची बसते किंवा ब्लाऊज घेतानाच बघायचं की बरोबर बसते का बाही. कोण कोण काय करतं, पीस लहान असतो आणि बाही उंची त्यांना जास्त पाहिजेल असती, अशा वेळेस ब्लाऊज शिवणाऱ्यालाच खूप प्रॉब्लेम येतो. त्यामुळे घेतानाच शिला शिवाय त्यांनी आणून दिल्या दिल्या चेक करायचं त्यांच्यासमोरच. आता मी मधला भाग सोडून इकडल्या साईडला समोरील भाग कट करून घेते, म्हणजे आपल्याला बाहीसाठी कापड किती उरतं ते लक्षात येतं.
आता आपण मागील पुढील कटिंग केली. आता आपल्याला बाही बाही आता आपल्याला इथं किती मिळते ते बघायचं. आता या ठिकाणी बघा, मी अंदाजे या ठिकाणी पहिले तीन इंच सोडते, बाही उंची सहा घेते. या ठिकाणावरून घडी घेतली, इथून खोली घेतली. तर या ठिकाणी पण आपल्या चुन्या येतील. आणि इकडे बघा आपण कोंबडी बाही शिवू शकतो. आणि जर या ठिकाणी जास्तच जात असेल तर सरळ आपण इथूनच फक्त कोंबडी बाही शिवूया, खालच्या साईडला फुगा घ्यायचा नाही. तर असं आपल्याला चेक करून घ्यावं लागतं.
या ठिकाणावरून आपल्याला चुन्या घ्यायच्या आहेत. तर ही कोंबडी बाही मी कशी शिवते, त्याचबरोबर बाही उंची कमी आहे आणि ही बाही कशी दिसते, या ब्लाऊजची शिलाई कशी करणार आहे लाईव्हमध्ये बघा. आणि ह्या बाहीची ही बॉर्डर आहे, काठ साडीची लेस आहे ते. आणि बाकीचे हुकलुकसाठी हे जे उरलेलं कापड आहे ते आपण हुकलुकसाठी घेऊया. गळपट्टी अशा पद्धतीने आपली कटिंग झालेली आहे प्रिन्सेस ब्लाऊजची. लाईव्हमध्ये याची शिलाई कशी करते नक्की बघा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व मैत्रिणींचे धन्यवाद.